नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात अनेक वेळा चर्चा होती. अनेक पक्ष आपल्या पक्षात अनेक गुंडगिरी करणारे, भ्रष्टाचार करणारे अनेकांना प्रवेश दिला जातो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचीसुद्धा एक वेगळी ओळख राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात आहे. अनेक वेळा उद्धव ठाकरे यांच्या कार्याची चर्चा होते. उद्धव ठाकरे यांच्या या आगळ्या वेगळ्या कृतीची सगळीकडेच कृतीचं कौतुक होत असताना आता देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यकारभारावरून उद्धव ठाकरे यांची जी अगोदरची कृती होती त्या कृतीचं सगळीकडे कौतुक होत आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी या कौतुक झालेल्या व्हिडिओचं नक्की शिवसैनिकांनो अभिमानाने शेअर करा की आपले पक्षप्रमुख हे सगळ्याच पक्षापेक्षा, पक्षप्रमुखांपेक्षा वेगळे आणि सुसंस्कृत आहेत. तर आपण या व्हिडिओ सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपूर्वी बच्चू कडू प्रहारचे नेते यांनी शेतकऱ्यांसाठी उपोषण सुरू केलं होतं. तिकडे सरकारने अनेक दिवस दुर्लक्ष केलं, मात्र त्यानंतर गिरीश महाजन असतील किंवा संजय राठोड असतील किंवा अनेक मंत्री जाऊन आले, परंतु बच्चू कडू यांच्या ज्या शेतकऱ्यांविषयी महत्त्वाच्या मागण्या आहेत की कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना बियाणे मोफत द्यावेत, तसेच शेतकऱ्यांच्या धान्यास मालास बाजारभावाप्रमाणे चांगला माल मिळावा व चांगला दर मिळावा यासाठी बच्चू कडू प्रयत्न करत असताना उद्धव ठाकरे यांनी 5 वर्ष पूर्वी जी काही महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी कामगिरी केली होती ती सर्वत्र सोशल मीडियावर पसरत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की आम्हाला जर सत्ता दिली तर पहिल्याच कॅबिनेट बैठकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, परंतु सत्ता केंद्रात आली, सत्ता राज्यात आली आणि बहुमत शेतकऱ्यांनी आणि जनतेने असं दिलं की या अगोदर तसं बहुमत कोणत्या सरकारला दिलं नव्हतं. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी कोणता शब्द पाळला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कायम फसवलेलं आहे. या अगोदरसुद्धा ते मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांनी अनेक ठिकाणी म्हणजेच विदर्भात, कोकणात, मराठवाड्यात सगळीकडेच आत्महत्या केल्या. देवेंद्र फडणवीस यांनी काही मदत न करता तसंच सरकार रेटलं होतं. आणि आता विधानसभा निवडणुकीपूर्वी म्हणजेच दिवाळीपूर्वी सांगितलं होतं की आमच्या हातात सत्ता द्या, तुम्हाला कर्जमाफी देऊ, शेतकऱ्यांना चांगला भाव देऊ, परंतु त्यांनी तसं काहीच केलं नाही, उलट लोकांना फसवलं. त्याविरोधातच बच्चू कडू यांनी उपोषण सुरू केलं, त्याकडेही देवेंद्र फडणवीस यांनी दुर्लक्ष केलं.
त्या अगोदर 5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे यांनी कोणतीही निवडणूक नसताना जेव्हा मुख्यमंत्री झाले आणि पहिल्याच बैठकीत आणि विधानसभेत शेतकऱ्यांसाठी 3 लाखापर्यंत जे जे कर्ज होतं ते कोणत्याही अटीविना आणि कोणत्याही शर्तीविना हे माफ केलं होतं. त्यावेळी उद्धव ठाकरे यांचं राज्यात नव्हे तर देशातसुद्धा कौतुक केलं होतं, कारण विधानसभा निवडणुका संपल्या होत्या, केंद्र सरकारच्या सुद्धा म्हणजेच केंद्राच्या निवडणुकासुद्धा नव्हत्या, परंतु त्या माणसाने कोणतीही निवडणूक न बघतासुद्धा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करून त्यांच्या मनावर राज्य केलं होतं. परंतु देवेंद्र फडणवीस यांना तसेच शिंदे गट आणि अजित पवार यांना चांगलं पाठबळ महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलं आणि चांगल्या जागा ह्या दिल्या होत्या, परंतु त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर नाहीच, परंतु अनेक वेळा अडवणूक केली. हमीभावापेक्षा कमी दराने सुद्धा अनेक ठिकाणी धान्य खरेदी केली जात असताना शेतकऱ्यांनी सरकारने त्याकडे दुर्लक्ष केलं.
तसेच.
शेतकरी हा बळीराजा म्हणवला जातो, मात्र त्याकडे काही लक्ष दिलं नाही. मात्र उद्धव ठाकरे हे पहिल्यापासूनच सुसंस्कृत नेते आणि चांगले सज्जन म्हणून राजकारणात आहेत. जेव्हा 2019ला विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी तर शब्दसुद्धा दिला नव्हता, परंतु शेतकऱ्यांची काळजी करणारा सुसंस्कृत असा सज्जन नेता ज्यावेळी पहिल्यांदाच विधानभवनात येतो आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतो त्यावेळी सर्वांनी त्याचं कौतुक केलं होतं. कारण केंद्रातसुद्धा त्यावेळी मोदी सरकार होतं आणि मोदी सरकार असेल किंवा विरोधी पक्षनेते असलेले देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक वेळी गोंधळ करून अनेक महत्त्वाचे निर्णयसुद्धा येऊ दिले नव्हते. परंतु उद्धव ठाकरे यांनी शांत असे निर्णय घेत शेतकऱ्यांना चांगला असा कर्जमाफीची जी घोषणा केली होती, त्यामुळे अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे जिथे जात होते त्यावेळी नंबर 1चे मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव होत होतं. त्यावेळी अनेक शेतकऱ्यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांना पत्र लिहिली होती की उद्धव साहेब, तुम्ही आमची कर्जमाफी केली, आता आमच्या मुलांचं मुलींचं लग्न अगदी थाटात करू, तुम्ही त्यास नक्की यावे, असे अनेक शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंना पत्र लिहिली होती. तसेच त्यानंतर कोरोनामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळी नरेंद्र मोदी यांनी जी काही टाळेबंदी म्हणजेच लॉकडाऊन लावायच्या अगोदरच महाराष्ट्रात लॉकडाऊन उद्धव ठाकरेंनी लावलं होतं आणि इकडचा कोरोनाचा सर्वात मोठा धोका असलेला, कारण मुंबई पुण्यासारखी शहरे महाराष्ट्रात आहेत, त्या अगोदरच महाराष्ट्रातला धोका त्यांनी ओळखला होता आणि त्यानुसार कोरोनाच्या संकटातून उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राला अलगद बाहेर काढलं होतं. परंतु त्यानंतर भाजपाने जे काही राजकारण उद्धव ठाकरे यांच्यासोबत केलं, मराठी माणसाची अखंड असलेली शिवसेना फोडली, ईडीची धमकी दिली, अनेक आमदार खासदार गेले. एकनाथ शिंदे यांनीसुद्धा उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली होती आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपद मिळवलं होतं. मात्र तरीही भाजपाच्याच ज्या काही इशाऱ्यावर एकनाथ शिंदे यांनी निर्णय घेतले, त्यानंतर निधीसुद्धा देऊन अनेक माणसं फोडली. मात्र उद्धव ठाकरे झुकले नाहीत आणि भाजपाला सळो की पळो केलं. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा काही हाताशी नसताना, पक्षचिन्ह हे सर्व नवं असताना आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना भाजपाने फोडलेली असताना महत्त्वाचे शिलेदार ज्यांना अनेक ठिकाणी आमदार केलं, मुख्यमंत्रीपदी अनेक ठिकाणी विराजमान केलं होतं, ते सुद्धा उद्धव ठाकरेंना सोडून गेले होते. मात्र उद्धव ठाकरे यांनी संयम बाळगून पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लोकसभेत चांगलं यश मिळून आपले स्वतःच्या जीवावर अनेक खासदार निवडून आणले होते. देवेंद्र फडणवीस हे आज मुख्यमंत्री आहेत, परंतु उद्धव ठाकरे यांच्यासारखी त्यांच्याकडे हिंमत नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी आता येणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत म्हणून तरी कर्जमाफी करावी असे आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. परंतु कोणत्याच निवडणुका नसताना शेतकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे यांनी मोठी कर्जमाफी केली होती आणि शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला होता. अनेक ठिकाणी अनेक कागदपत्र अटी शर्तीसहित कर्जमाफी केली जाते, मात्र उद्धव ठाकरेंनी कोणत्याच अटी शर्ती न ठेवता कर्जमाफी केल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. त्यामुळे शिवसैनिकांच्या या पक्षप्रमुखांचं कौतुक सर्वत्र आता होत आहे. आणि बच्चू कडूंच्या आंदोलनाने आणि उपोषणाच्या वेळी उद्धव ठाकरेंची कायम आठवण काढत मुख्यमंत्री असावा तर उद्धव ठाकरेंसारखा, कारण कोणती निवडणूक नसताना ठाकरेंनी शेतकऱ्यांचं भलं केलं होतं. मात्र आता एवढं बहुमत देऊनसुद्धा देवेंद्र फडणवीस हे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहेत. अनेक ठिकाणी बियाणे मिळत नाहीत, खतं महाग झाली आहेत, परंतु शेतकरी हा लढत असताना देवेंद्र फडणवीस हे मात्र दुर्लक्ष करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत का? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा की चांगला मुख्यमंत्री कोण, देवेंद्र फडणवीस की उद्धव ठाकरे? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.